हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा आता दिवाळी वगैरे सगळ्यांचीच संपली असेल, फराळाचं जे काही केलं होतं ते सगळ्यांचं संपलं असेल, आमचं पण सगळं संपलेलं आहे. म्हटलं आज सकाळी सकाळी जरा बाकीची कामं आवरली आणि म्हटलं आता करंजाचं सारण जरा भरपूरच शिल्लक राहिलं होतं, कारण करतानाच जास्त केलं होतं आणि दिवाळीमुळं भरपूर अशा काही करंजा करणं झालं नाही, तरी पण दीड दीड ते दोन किलोच्या करंजा केल्या होत्या आम्ही. मग थोडंसं इथं सारण शिल्लक राहिलेलं म्हटलं आज करून घ्यावं, त्याच्यासाठी मी इथं एक दीड किलो असा मैदा चांगलं कडकडीत असं तुपाचं मोहन घालून मळून घेतलेलं आहे, थोडंसं चिमूटभर मीठ आणि पाण्यामध्येच मळून घेतले. बघा कणिक किती छान झाली आहे तयार. आणि कणिक अगदी परफेक्ट अशी मळायची, जास्त पाणी घालून असं एकदम पातळ मळायचं नाही, तर जरा जरा असं लागेल तसंच आपल्याला थोडंसं पाणी घालून असं मळून घ्यायचं आहे पीठ. आणि जे आपण जेवढ्याही प्रेशरने त्याच्यावरती आपण जे खलबत्त्याचा दगड असतो तर त्याच्याने जराशी चेचून घ्यायची, आणि जेवढ्या प्रेशरने आपण त्याच्यावरती दगड टाकतो ना तर तेवढ्याच प्रेशरने कणिक वर येते, तेव्हा समजायचं की आपली कणिक ही परफेक्ट झाली आहे. तर छोटी पाटी भरून होईल एवढं सारण आमचं शिल्लक राहिलं होतं. आणि करंजा करायचे म्हटलं की असं भरपूर तयारी करावी लागते आणि जेवढी का मुलं वगैरे असतील ना तर जेवढी माणसं असतील तेवढी करंजा करायला कमीच पडतात. पण इथं मी, अर्चना आणि मम्मी तिघीजणच होतो, तर स्वरा पण शाळेत वगैरे गेली होती, तर जास्त कोण नव्हतं करंजा करायला. तर मी काय केलं, अर्चना कपडे वगैरे धुवून येईपर्यंत बाकीची जी काही तयारी असते ना, कणिक वगैरे मळायची किंवा बाकीची भरपूर तयारी करावी लागते, तर सगळं मांडामांडी वगैरे असं करून घेतलं. तर अगदी करंजा तळण्यापासून तयारी करून ठेवली, गॅसवरती कढई वगैरे ठेवली, तेल वगैरे काढून ठेवलं आणि जी बाकीचे खाली जे आपल्याला काय काय लागतं, पोळपाट लाटणं, मैदा, नंतर बाकीचं जे काही काही दुधामध्ये जे बर्ड्स असतात ते घालून घेतलं, दूध घेतलं. ही बाकीची तयारी करेपर्यंत अर्चना आली. मग मी थोडेसे गोळे करून दिले अर्चनाला, मम्मींना, आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिघीच होतो ना लाटायला, त्यामुळं मग थोडंसं लाटून झालं इथं. आणि मग मी इथं करंजा भरते आणि कोरते आणि अर्चना आणि मम्मी मला लाटून देतात दोघीजण. तर अशा करंजा केल्या तरच पटपट होतात आणि भरपूर जर का माणसं असतील ना तर मग काय मज्जाच, पटकन हसत खेळत बोलत कधी कामं होतात ते सुद्धा कळत नाही. पण आम्ही तिघीच असतो, पण तिघीही गप्पा मारत इकडच्या तिकडच्या, तर अशी आम्ही कामं करत असतोय. तर इथं तुम्ही बघू शकताय की मी मोठाच पाट घेतलेला आहे, कारण एका टायमाला सगळे असे जवळजवळ नऊ करंजा एकदम भरून पण होतात आणि कोरून पण होतात, त्यामुळे असा मोठा पाट घेऊन मी असं चाललंय काम आमचं करायचं. आणि दिवाळीच्या वेळेस बघा जरा अशा नाजूक नाजूक करंजा केलत्या आणि ह्यावेळेस म्हटलं सारण संपवायचं आहे, तर आता आपण मोठ्या मोठ्या करंजा करून टाकूया, कारण घरातच खायच्या होत्या ना, कोणाला द्यायच्या नव्हत्या, त्यामुळे अशा आम्ही मोठ्या मोठ्या करंजा करायचं आमचं काम चालू आहे सध्या. आता दिवाळीच्या वेळेस बघा भरपूर फरा फराळ असतो, प्रत्येकाने दिलेला असतो, आपण जो केलेला फराळ असतो तो आपण सगळ्यांना देतो वगैरे, करून करूनच असं अजिबात खाऊ वाटत नाही. आणि दिवाळी अगदी संपत आली की मग सगळ्यांनाच असं खावं असं वाटतं. तर आमच्या करंजा वगैरे पण सगळ्या संपलेल्या आणि जास्त दिवस का ठेवलं तर सारण पण खराब होतं ना, म्हणून म्हटलं की आता करूया.
तर अशा प्रकारे बघा आम्ही करंज्या मोठ्या मोठ्याच करून घेतल्यात आणि छोट्या काही केल्या नाहीत करंज्या, कारण पाहुण्यांना वगैरे द्यायच्या होत्या तेव्हा छोट्या छोट्या केल्या होत्या. मग ह्यावेळेस म्हटलं आता घरीच खायच्या तर मोठ्या मोठ्या करूया. तर अशा मोठ्या मोठ्या अगदी करंज्या करून घेतल्यात आणि भरपूर पण सारण घातलं त्याच्यामध्ये आणि असं सूप वगैरे घेऊन त्याच्यामध्ये ओढणी घेतले, कारण तळायला कोणतं करल तसं तळल्यानंतर तर खूपच करंज्या छान लागतात. तर एक ओढणी घेऊन असं म्हणजे एकावर एक घालून अशा करंज्या ठेवल्यात, कारण वरती सगळ्या ओपन ठेवल्या तर सगळ्या त्या करंज्या हडकतात ना, त्याच्यामुळं मग ते झाकूनच ठेवायला लागतात. तर त्याच्यासाठी असं ओढणी घेऊन मी त्याच्यावरती सगळ्या अशा लेयर्स लेयर्स करून ओढणीच्या, तर अशा प्रकारे सगळं मी पॅक करून घेतले करंज्यांना आणि आता तळून घेते. तर दिवाळीच्या करंज्यामध्ये पण आम्ही घातलं होतं सारण बऱ्यापैकी, म्हणजे भरपूर घातलेलं, कारण प्रत्येक मग थोडंजण हे काम करणार, थोडंजण ते काम करणार, मग प्रत्येकाच्या हाताने जरासं कमी जास्त कमी जास्त असं सारण होत होतं. त्यामुळं थोड्यामध्ये कमी सारण गेलं असेल, काही करंजामध्ये जास्त सारण गेलं असेल, कारण भरपूर जण होतं ना आम्ही करायला, त्यामुळं सारण ह्यावेळेस जरासं जास्त शिल्लक राहिलेलं. तर तेव्हा पण केल्या होत्या आम्ही मीडियम साईजच्या केल्या होत्या करंज्या, जास्त पण काही लहान केल्या नव्हत्या आणि जास्त पण काही अशा मोठ्या केल्या नव्हत्या. पण दिवाळीपेक्षा तर ह्या करंज्या जरा जास्तच मोठ्या केल्यात आम्ही. जर बघा आपण करंज्या केल्या केल्या म्हणजे भरून कोरून झाल्या झाल्या लगेच जर आपण तळायला घेतल्या ना तर फोड वगैरे छान येतात. पण इथं आमच्या करंज्याला पण छान असे फोड आलेत आणि एकदम खुसखुशीत आणि छान असे झालेत. तर इथे मी अर्चना आणि मम्मी बघा करंजा करत बसलो होतो. आमचं छान रुटीन बसलेलं, दोघीजण लाटायच्या, एक जण गोळं करायचं आणि मी लाटायचं आणि म्हणजे भरायचं आणि करायचं काम चालू होतं. मम्मी अधूनमधून गोळे वगैरे करून द्यायचे आणि त्या दोघीजण लाटायच्या. असं एक कट्टा बसलं की रुटीन छान बसलेलं असतं आणि एक जर का त्यातलं इकडं तिकडे गेलं ना मग सगळं रुटीन फिसकटतं आणि परत मग वेळ लागतं करंजा करायला. तर असंच मम्मीनं काहीतरी काम आलं, त्या गेल्या बाहेर, मग मी आणि अर्चना दोघीच होतो. तर मी आणि अर्चनानी दोघींनीच परत जे काय थोड्याशा करंजा होत्या तर मी तळेपर्यंत तिनं स्वतः एकटीनंच लाटून वगैरे म्हणजे गोळे करून लाटून भरून करून दिल्या. आणि त्याच्यानंतर मला पण थोडंसं काम निघालं तर मी पण थोडीशी बाहेर जाऊन आले, कारण आमच्या इथं कॉलनीत लग्न ठरले ना, कारण त्यांनी बांगड्याला बोलवलेलं. तर तिकडं पण जाऊन आले मी पटकन आणि थोडा वेळ गॅस बंद करत तिकडं करत तिकडं करत असं चालू होतं काम आमचं. तर इथं बघा करंज्या छान अशा थोड्याशा ब्राऊन कलरवरती तळलेत, कारण असा कलर आले की जरा छान वाटतं, म्हणजे कुरकुरीत अशा लागतात. तर मी बांगड्या भरायला जाणार होते ना, मग मी जाईल आणि मम्मी आल्या, म्हटलं बरं झालं, कारण तोपर्यंत तुम्ही ज तुम्ही मी येईपर्यंत सगळ्या करंज्या अशा करा आणि मग मी परत तळून घेते. तर त्यांचं काम होईपर्यंत मी आले, करंज्या वगैरे तर तळून घेतल्या. आणि बघा इथं करंज्या वगैरे आमच्या सगळ्या अशा तळून झाल्यात आणि करून पण झाल्यात. आणि मेन म्हणजे सारण संपवायसाठी आम्ही एवढं हे केलं, म्हणजे मैदा वगैरे मळून आणि सारण सगळं संपलं आणि जराशी कणिक होती ना मैद्याची, एक अर्धा करंज्या झाल्या असत्या, तर अर्धा करंज्याचा मैदा जो होता तर मळलेला मैदा होता ना तर तो तसाच राहिला. आणि इथं बघू शकता करंज्या आपल्या किती छान अशा झाल्यात आणि लांब लचक झाल्यात आणि कलर पण छान आलाय.
तर सारण संपल्यानंतर मग मी म्हटलं की जरा शेंगदाण्याचं कूट, तीळ वगैरे गुळाच्या करंज्या करूया. आता ह्याच्यामध्ये किती करंज्या होणार होत्या, एक पाच सहाच करंज्या होणार होत्या. तर म्हटलं राहू दे, तेवढ्या हे करण्यापेक्षा आपण छानपैकी त्याचं जरासं हे करूया, नान रोटी बनवतात तशापैकी काहीतरी करूया, म्हणजे मुलं वगैरे खातात. कारण तळलेली जी पुरी असते ना तर ती कोणच खात नाही, खूप तेलकट आणि कुरकुरीत पण लागते, पण तेलकट जास्त होते. तर त्याच्यासाठी म्हटलं नको आपण ते हे करायला की म्हणजे तळायला नको. तर मी याचे असे दोन तीन गोळे करून घेतले, कारण मग स्वरा वगैरे आले की जरा तिला काहीतरी वेगळं दिलं ना खायला भारी वाटतं ना, म्हणून मग त्याच्यामध्ये थोडीशी थोडासा मैद्याचा गोळा घेतला आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि थोडंसं चिली फ्लेक्स वगैरे टाकून घेतले, कारण कणकीमध्ये मीठ होतं ना म्हणून त्याच्यामध्ये मीठ वगैरे काही घातलं नाही मी. तर इथं थोडंसं जाड लाटून घ्यायला पाहिजे होतं, कारण मी जास्त काही जाड लाटलं नाही, थोडंसं मीडियम साईजचंच लाटलेलं आहे. आणि थोडेसे चिली फ्लेक्स वगैरे टाकून त्याच्यावरती अशी कोथिंबीर वगैरे टाकली. आणि जे लोणी होतं ना तर लोणी तव्याला लावून घेतले, गरम गरम तव्याला लोणी लावून घेतले. आणि जे काही केलेलं तुम्ही आता याला नान म्हणा किंवा काय म्हणा किंवा काहीही म्हणा, पण मी अशा प्रकारे तिला फुलका करून दिला आहे ॲक्च्युली मैद्याचा, आणि एकदम छान झालेला, जास्त कुरकुरीत पण नाही आणि जास्त असा मऊ पण झाला नाही. तर अशा प्रकारे भाजून तिला बटर वगैरे लावून असा छानपैकी असं तिला फुलका म्हणा किंवा नान रोटी म्हणा, तर अशा प्रकारे तिला दिलं खायला. आणि जे बाकीचे तीन गोळे केले होते ना तर ते दोन्ही एकत्र केले, एक मोठाच करूया म्हटलं आता, कारण वेळ पण खूप झाला आणि जेवायचं वगैरे पण होतं ना, म्हणून म्हटलं की आता एकच करून टाकावा त्याचा. मग दुसरा पण गोळा घेतला, म्हणजे दोन्ही गोळे एकत्र केले आणि त्याच्यापासून पण अशी छानपैकी नान अशी नान रोटी बनवली आहे मी. तर असं काहीतरी करायला आणि घरात माणसं भरपूर पाहिजेत बघा, मग त्यांना <laughs> अशी मज्जा होते की त्याला ते दिलं मला हे दिलं, तर आमच्या आमच्यामध्येच चालू होते की बघा हां ते खायला दिलं, दोनच बनवलं तर आम्हाला पण पाहिजे असं असं चालेल आमच्यात घरात मुलांचं वगैरे. तर म्हटलं थांबा तुम्हाला एक आयडिया करते, कारण चपात्या पण अजून करायच्या होत्या. मग चपात्या करायच्या होत्या, मग त्याच्यापेक्षा चपाती करण्यापेक्षा म्हटलं थोडंसं कोथिंबीरचा पराठा करूया. तर तो कोथिंबीरचा पण पराठा मी इथे केला आहे. तर हा फुलका आहे ना अगदी चप ह्याच्या जो मैद्याची कणिक आहे ना तर त्याच्यापासून केला असं वाटतच नाही, एकदम छान असा झालेला आणि दिसायला अगदी नान रोटीसारखाच झालेला. मग स्वराला सांगितलं अगं रोटी आपण हॉटेलमध्ये आणतो ना तर तशीच रोटी बनवली. तर ती स्कूलमध्ये आल्यानंतर तिला पण छान लागलं, आवडलं. तर तिनं असं फुलका आणि त्याच्यावरती काहीतरी जराशी भाजी होती तर ती खाल्ली तिनं आणि तिला आवडलं. तर सगळ्यांनी बघा इथं जरा जरासा घास मोडून त्याचा गरम गरम होता तो खाल्ला. परत मुलं म्हणली की आम्हाला काहीतरी पाहिजे, मग म्हटलं आता चपाती करण्यापेक्षा बघा इथं एक चपातीचा गोळा घेतला मस्तपैकी लाटून घेतला. ज्या प्रकारे आपण चपाती लाटतो ना तर त्या प्रकारे लाटून घेतला, त्याच्यावरती तूप वगैरे लावलं आणि असं थोडीशी चटणी वगैरे टाकून घेतली, थोडंसं मीठ टाकलं, हळद टाकली आणि हिंग पावडर होती ती हिंग पावडर टाकली आणि मस्तपैकी अशी कोथिंबीर आहे ना तर ती चपातीवरती अगदी अशी व्यवस्थित पेरून घेतली बघा, मस्त दिसते ना आणि एकदम असं तोंडाला पाणी सुटल्यागत वाटतं ना, तर बघूनच असं भारी वाटायला लागले की किती छान पराठा होईल.
तर सगळीकडून अशी कोथिंबीर छान घालून घेतल्यानंतर ना त्याचा रोल बनवला आणि मस्तपैकी मधून कट दिला आणि जशी आपण चुंबळ करतो ना तर तशा प्रकारे अशी चुंबळ करून घेतली त्याची मस्तपैकी आणि छान असं लाटलेलं आहे. थोडंसं पीठ वगैरे लावून लाटून घेतलेलं आहे आणि एकदम मस्त झाला. हे पण एक दोन पराठेच केले आणि ते सुद्धा गरम गरम मस्तपैकी सगळ्यांनी चतकोर चतकोर खाल्ला, म्हणजे सगळ्यांनाच भेटला खायला, एकाचं पण पोट भरलं नाही. <laughs> परत मग चपात्या केल्याने त्याच्यानंतर परत आम्ही जेवण वगैरे केलं. तर मस्तपैकी असा कुरकुरीत असा पराठा भाजून घेतला बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटत असेल ना. तर एकदम असा खरपूस असा हा पराठा भाजला ना तर लेयर्स वगैरे पण छान येतात आणि इथं बघू शकता किती छान असा पराठा झाला आहे. तर आम्ही एक दोन पराठे केले आणि सगळ्यांनी खाल्ले, मस्त वाटले. जर का भाजी नसेल ना तर हा बेस्ट ऑप्शन आहे, असा पराठा नक्कीच ट्राय करा तुम्ही. तर आजचा आमचं हे रुटीन तुम्हाला कसं वाटलं? मस्तपैकी आम्ही सकाळी सकाळी कामावरून करंज्या वगैरे करून घेतला, त्याच्यानंतर जे काही पीठ शिल्लक होतं त्याच्यापासून फुलके केले, त्याच्यानंतर चपातीचा असा खमंग असा पराठा करून घेतला कोथिंबीरचा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा आपण भेटूया. तोपर्यंत bye bye, thank you for watching.